माळशिरस तालुक्यातील गणेशगाव येथील शेतकऱ्याची अज्ञात व्यक्तींनी शुक्रवारी रात्री अत्यंत क्रूरपणे हल्ला करून हत्या केली.
मृत सिनप्पा वाघमोडे यांच्या बंगल्याचं बांधकाम माळशिरस तालुक्यातील गणेशगाव इथं सुरू आहे. अर्धवट अवस्थेतील बांधकामामध्ये सिनप्पा हे रात्री झोपले होते. रात्रीच्या वेळी आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी सिनप्पा यांच्या डोक्यावर, तोंडावर, हातावर आणि पायावर धारदार हत्यारानं अनेक वार केले. या हल्ल्यात सिनप्पा हे झोपलेल्या जागेवरच मृत्यू पावले. सकाळी जेव्हा त्यांचा मुलगा बांधकामावर आला तेव्हा त्यांना झालेल्या प्रकाराची माहिती मिळाली. सकाळी सातच्या सुमारास अकलूज पोलिसांना माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. मृत सिनप्पा यांचा मृतदेह अकलूज उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. त्यानंतर सोलापूरहून आलेल्या फॉरेन्सिक टीमनं तपासणी केली. डॉग स्क्वॉडच्या साहाय्यानं शोध घेतला असता डॉग घराच्या पाठीमागील शेतामध्ये घुटमळत होता. हल्लेखोरांनी अत्यंत अमानुष आणि क्रूरपणे सिनप्पा यांच्यावर वार केले. या घटनेची अकलूज पोलीस ठाण्यात नोंद झालेली आहे. अकलूज पोलीस पुढील तपास करत आहेत.